सध्या महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना चांगलीच चर्चेत आहे. त्याच अनुषंगाने मात्र आता काँग्रेसने देखील महालक्ष्मी योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत मात्र महिलांना 8,000 रुपये प्रत्येक महिन्याला दिले जाणार असल्याची घोषणा महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा यांनी केली आहे. कारण की महायुती सरकारची लाडकी बहीण योजना चांगली गाजत आहे. या योजनेद्वारे सरकारकडून महिलांच्या खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये जमा केले जात आहेत. या योजनेला मिळणारा महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळता हे चित्र मात्र महाविकास आघाडीसाठी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नक्कीच चांगलं नाही. कारण की या अनुषंगानेच मात्र आता काँग्रेसने देखील 8,000 रुपयाची ही योजना काढली आहे. बदलापूरसह देशभरात महिलांवर होणाऱ्या अत्याचार निषेध करण्यासाठी गुरुवारी काँग्रेसच्या वतीने संविधान चौकात मोठं आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी महायुतीचे तसेच भाजप सरकार जोरदार हल्ला चढून काँग्रेसने विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. या आंदोलनात मात्र अलका लांबा यांच्यासह प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव मुकुल वासनिक आदी जण मात्र सहभागी होते.